जेव्हा लोकसभेसाठी महाराष्ट्राची यादी येईल तेव्हा सर्वात आधी नितीन गडकरी यांचे नाव असेल देवेंद्र फडणवीस जेव्हा एखादा मुद्दा उच्च न्यायालयासमोर असतो तेव्हा न्यायालय अशा प्रकारचे निर्देश देत असतं आमच्या वेळी मराठा आरक्षण वैद्य ठरवलं होतं तेव्हा भरती करताना आमच्या अटींच्या अधीन राहून करा अशा सूचना केल्या होत्या ही न्यायालयीन प्रक्रिया आहे मी न्यायालयाचा निर्णय ऐकला नाही पण माझ्या अनुभवानुसार सांगतो जागा वाटपासाठी थोडा वेळ थांबा आम्ही अधिकृतपणे सांगू सुप्रिया सुळे यांना इतकं विचारतो मावळमध्ये गोळीबार झाला गोवारी लोकांचा पोलीस लाठीचार्जमध्ये मृत्यू झाला तेव्हा सरकार कोणाचं होतं सुप्रियाताई विरोधी पक्षात आहेत म्हणून ते टीका करतात त्यांना गांभीर्याने घेण्याची गरज नाही उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा बँडबाजा वाजला आहे त्यांनी गडकरींना ऑफर देणे म्हणजे गल्लीतील नेत्याने अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाचे ऑफर देणे असं आहे गडकरी आमचे मोठे नेते आहे जेव्हा महाराष्ट्राची यादी येईल तेव्हा गडकरींचं नाव राहील पहिल्या यादीत महाराष्ट्राचे नाव नव्हते जेव्हा महाराष्ट्राची यादी येईल तेव्हा सर्वात आधी नितीन गडकरी यांचं नाव असेल उद्धव ठाकरे स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांचं हसू येत आहे तर ते ठीक आहे नॉर्मली ज्यावेळेस एखादा मुद्दा हायकोर्टासमोर असतो त्यावेळी माननीय उच्च न्यायालय अशाच प्रकारचा त्या ठिकाणी निर्देश देत असतं मागच्या काळातही ज्यावेळेस हायकोर्टाने आमचं मराठा आरक्षण हे वैध ठरवलं होतं त्याही वेळी सुरुवातीला हायकोर्टाने अशाच प्रकारचा निर्देश दिला होता की ज्या काही भरती तुम्ही कराल त्या आमच्या अधीन राहून करा त्याच्यानंतर त्यांनी ज्यावेळेस आमचं आरक्षण वैध ठरवलं त्यावेळेस त्या ते भरती देखील वैध ठरवल्या दे होत्या त्यामुळे मला असं वाटतं की, एक की एक ही एक हायकोर्टाची प्रोसेस असते की एखादा मॅटर सबज्युडीस असताना जर तुम्हाला निर्णय करायचा असेल तर तो निर्णय कोर्टाच्या अधीन राहून करायचा अर्थात मी अजून काय हायकोर्टाचं पूर्ण काय म्हणणं आहे ते पूर्ण ऐकलेलं नाही पण तुम्ही जे सांगता त्याच्या आधारावर आणि माझा जो अनुभव आहे एक या क्षेत्रात काम करत असताना त्याच्या आधारावर मी तुम्हाला सांगतो हो जागा वाटप कधीपर्यंत जाहीर होईल सगळ्यांची प्रतीक्षा आहे आणि कसं असेल फॉर्म्युला नेमका त्याची वाट बघा लवकरच तुम्हाला कळेल अधिकृतरित्या तुम्हाला आम्ही सांगू सुप्रिया सुळे आज म्हणाले अबकी बार गोळीबार सरकार ग्रह विभागावर अपयशाचा खापर फोडताना त्यांनी तुमच्याबद्दल असं मत व्यक्त केलं मी सुप्रिया त्यांना एवढंच विचारू इच्छितो की मावळचा गोळीबार झाला होता तेव्हा सरकार काय होतं किंवा ज्यावेळी दुर्दैवाने राज्यातल्या एकशे तेरा गोवारींचा पोलीस लाठीचार्जमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता तेव्हाचं सरकार काय होतं ठीक आहे सुप्रियाताई सध्या मला असं वाटतं की एका विरोधी पक्षाच्या मोडमध्ये त्या ठिकाणी आहेत

मी आता तुम्हाला अमेरिकेचा राष्ट्रपती बनवतो तुम्ही माझ्याकडे या असं सांगण्यासारखं आहे खरं म्हणजे माननीय गडकरी साहेब हे आमचे मोठे नेते आहेत महाराष्ट्राचा जेव्हा नंबर येईल ते महाराष्ट्रातनं नागपूरमधनं ना लढताल ज्यावेळेस पहिली यादी झाली त्यावेळी महाराष्ट्रात आमची जी महायुती आहे त्याचा निर्णय झालेला नसल्यामुळे महाराष्ट्रांच्या जागांवर त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली नाही महायुतीचा निर्णय करून महाराष्ट्राच्या जागांवर जेव्हा चर्चा होईल त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा नितीनजींचं नाव येईल त्यामुळे मला असं वाटतं की हे जे काही या ठिकाणी स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न उद्धवजी जे करत आहेत त्यांचं हसं होतं आहे